सध्या प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू असून या कुंभमेळ्यामध्ये लोक आपली पापे धुण्यासाठी जात असतात. मात्र महापालिकेत सफाई कर्मचारी असणाऱ्या एका व्यक्तीने कुंभमेळ्यातच असं काही कांड केलंय की संपूर्ण पोलीस यंत्रणाच हादरली आहे. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दिल्ली महानगरपालिकेत सफाई कर्मचारी असलेल्या अशोक वाल्मिकीचे एका महिलेशी प्रेमसंबंध निर्माण झालेले होते. अशावेळी आपल्या नवऱ्याचे प्रेमसंबंध हे अशोकच्या पत्नीला कळाले आणि त्यानंतर त्यांच्या घरामध्ये वारंवार यावरून वाद सुरू झाले. अशावेळी 3 मुलांचा बाप असलेला अशोक वाल्मिकी हा आपले विवाहबाह्य संबंध तोडून देखील आपल्या परिवाराला महत्त्व देऊ शकला असता. मात्र उलट्या खोपडीच्या अशोक वाल्मिकीने चक्क आपल्या पत्नीचाच काटा बाजूला काढायचं ठरवलं. त्यासाठी त्याने निवड केली ती सध्या सुरू असलेल्या कुंभमेळ्याची. पत्नीसोबत अनेक दिवस वाद घातल्यानंतर एके दिवशी पत्नीला अशोक म्हणाला की आपण कुंभमेळ्याला जाऊन येऊयात आणि तो आपल्या पत्नीला घेऊन प्रयागराजला पोहोचला. अशोकने आपल्या पत्नीला संपवण्याचा असा काही भयानक प्लान रचलेला असेल याची पुसटशी कल्पना देखील पत्नीला आलेली नव्हती. अशोक वाल्मिकी आणि मीनाक्षी वाल्मिकी हे 17 फेब्रुवारीला प्रयागराजला पोहोचले. त्यानंतर त्यांनी संगमावर जात पवित्र स्नान देखील केलं. पवित्र स्नानानंतर जेव्हा सायंकाळच्या वेळी दोघेही खूप थकलेले होते, या दरम्यान अशोकने अशी काही एक खोली बघितली की जेणेकरून तिथे त्यांना ओळखपत्र लागणार नव्हतं. त्यानंतर संध्याकाळचं जेवण आटोपून ते दोघेही लॉजवर आपल्या रूममध्ये येऊन झोपले. साधारणपणे 10-10:30 वाजण्याच्या सुमारास पत्नी ही बाथरूममध्ये गेली. त्याचवेळी तिच्या पाठीमागे धारदार चाकू घेऊन पती अशोक देखील गेला आणि काही कळायच्या आतच अशोकने आपल्या पत्नी मीनाक्षीचा गळाच कापून टाकला. त्यानंतर घाई गडबडीमध्ये अशोक हा रूमच्या बाहेर निघून पत्नी ही कुंभमेळ्यात हरवली असून आपण तिला शोधण्यासाठी जात आहोत असं अशोक वाल्मिकीने त्या लॉज मालकाला सांगितलं. त्यानंतर अशोकने आपल्या मुलाला आणि इतर कुटुंबियांना देखील पत्नी हरवल्याची माहिती कळवली. मात्र मध्यरात्री आपल्या रूममधून घाई गडबडीने निघालेल्या अशोकवर लॉज मालकाचा संशय बळावलेला होता. त्याचवेळी त्या खोलीमध्ये जेव्हा तपासणी करण्यात आली त्यावेळी तिथे एका महिलेचा मृतदेह आढळून आला. लागलीच लॉजच्या व्यवस्थापनाने पोलिसांना याची खबर दिली. त्यानंतर मात्र जेव्हा पोलीस त्या लॉजवर पोहोचले आणि त्यांनी CCTV footage तपासलं तेव्हा त्या हॉटेलच्या रूममधून पती अशोक वाल्मिकी याच्या व्यतिरिक्त कोणीही आला गेला नसल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं आणि पोलिसांनी अशोक वाल्मिकीला ताब्यात घेतलं.
ज्यावेळी पोलिसांनी अशोकची चौकशी सुरू केली त्यावेळी त्याने अनेक धक्कादायक गुपिते उलगडली. माझी अनेक अफेअर्स माझ्या पत्नीला कळालेली होती, त्यामुळे तिला अशा प्रकारे कुंभमेळ्यामध्ये आणून मी संपवलं, अशीच काहीशी कबुली पती अशोक वाल्मिकीने पोलिसांसमोर दिली आहे.